नमस्कार, माझं नाव आहे अश्विनी आणि आजपासून आपण एक नवीन सुरुवात करतोय. आपण सुरू करतोय एक नवीन कट्टा, Baicha Katta. मनातलं बोलून दाखवण्याचा हा एक कट्टा माझ्याकडून तुमच्यासाठी. स्त्री म्हणून आपण रोज अनेक भूमिका पार पाडतो. कधी आई, कधी मुलगी, कधी पत्नी, कधी बहीण. पण या सगळ्या भूमिका पार पाडताना आपण कधीतरी आपल्यालाच हरवतो, बरोबर ना? आपण सगळ्या जणी एकमेकांच्या खूप जवळच्या. आपली दुःख जरी वेगवेगळी असली तरी आपल्या भावना एकसारख्याच. हे असंच मनात दडपून ठेवलेलं कोणाला सांगायचं? कोणी समजून घेईल का? म्हणूनच हा कट्टा, Baicha Katta, जिथे न कोणी उपदेश देणार, न कोणी जज करणार, फक्त ऐकणार. चला तर करूया सुरुवात, जिथे आपल्या भावना मोकळ्या होतील आणि जिथे आपण सगळे सोबत असू. Subscribe करा बाईच्या कट्ट्याला आणि या आपल्या हक्काच्या कट्ट्यावर. मी अश्विनी, लवकरच भेटूया.